हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल. आता निघालो आहोत आम्ही, ओवी ताई, मी आणि अनुश्री. आम्ही सगळे, अनुश्री आहे का? आम्ही सगळेजण निघालो आहोत आता साईबाबा शिर्डीला. सोडायला आला आहे अनिकेत आणि फक्त चौघीच चाललेलो आहोत. आता थोड्याच वेळात ट्रॅव्हल्स येणार आहे. रात्रीचे वाजले आहेत पाऊण. ओवी मजा येणार आहे ना? ओवीला खूप दिवस शिर्डीला जायचं होतं. आम्ही बहिणी बहिणी तीन चार वेळा जाऊन आलो, पण तिचं काही जाणं होत नव्हतं. म्हणून यावेळेस खास ओवीसाठी आम्ही चाललेलो आहोत, कारण ओवीला तिथलं सगळं दाखवायचं आहे आणि तिचं पहिलाच एवढा लांबचा प्रवास आहे. तर कसा होतोय आपण सगळेजण बघूया आणि सगळेजण एन्जॉय करूया. आता तुम्हाला मी डायरेक्ट उद्या सकाळी पोहोचल्यावर तिथं भेटते. तोपर्यंत बाय बाय. ताई, लोक असं विचारतील तर पुन्हा एकदा भेटते मी तुम्हाला इथंच, कारण वेळ पण जात नाहीये आणि गाडी यायची आहे. तर ताई, मला असं वाटतंय लोक आता विचारतील की तुमच्या आयुष्यात एवढं सगळं चाललंय, हां बरोबर आहे, लोकांच्या मनातले प्रश्न, तरी तुम्ही कसं काय चालला आहात? तर तुला काय वाटतं ह्याच्यावर?
सगळ्यांच्याच आयुष्यात सगळं काही चालू असतं, पण तेच तेच जर धरून बसलो आपण तर आयुष्यात आपण पुढं जात नाही. जर वाईट प्रसंग असेल तर चांगले प्रसंग यायला पाहिजेत, त्यातून आपण निघायला पाहिजे. त्यामुळं बाहेर कुठेतरी जाणं, फिरायला जाणं, मन शांत करणं किंवा एकांतात आपल्या बहिणीबरोबर, मैत्रिणीबरोबर, मुलीबरोबर मजा करणं हा आपल्या स्त्रियांचा अधिकार आहे. तर कुणीच अशी नावंही ठेवू नका आणि कुणी त्यात त्यात गुंतून पण पडू नका, कारण प्रत्येकजण प्रत्येकाची लाईफ जगत असतं. तसंच तिचं पण आहे, तिलाही लाईफ जगायचा अधिकार आहे. आणि जे गेलं आहे आयुष्यातनं ते खूप छान झालेलं आहे. स्वामींनी तिच्यावर खूप सारी कृपा केलेली आहे, त्यामुळे तिलाही आता आनंदी जगायचा अधिकार आहे. म्हणून आम्ही फिरायला चाललो आहोत.
आणि मलाही असं वाटतं की जेव्हा कधी आपण अशा कुठल्याही दुःखात म्हणा, संकटात असतो किंवा कुठलंही टेन्शन असतं, तेव्हा देवाच्या दारात जाण्यासारखं कुठलीही दुसरी गोष्ट नाहीये. कुठं फिरायला जाणं यापेक्षा ते एखाद्या देवळात जाणं, आता अक्कलकोट असेल, साईंचा दरबार असेल, ही अशी ठिकाणं आहेत जी आपली दुःख कुठल्या कुठं पोचवून मोकळी होतात आणि आपल्याला त्या संकटातनं बाहेर काढतात. म्हणून खास ही ट्रिप आम्ही काढलेली आहे. कारण मी बोलले होते स्वतः की मी अकरा महिने साईबाबांना जाईन आणि आम्ही फक्त तीन महिने गेलो आणि नंतर काही कारणाने म्हणजे घरातल्याच गोष्टींमुळे खंड पडला आणि आता तो पडून न देता आम्ही पुन्हा जायचं ठरवलेलं आहे. कुणामुळेही कधीच खंड आता पडणार नाही आणि ओवी सा प्रत्यक्षात कायम आमच्यासोबत आता असणार आहे, कारण ओवीला सुद्धा या गोष्टी खूप आवडतात आणि तिला आत्तापासून धार्मिक बनवणंही आपलं काम आहे असं मला वाटतं. तर खरंच म्हणजे जर एक बहीण आपल्याला मैत्रिणीसारखी मिळाली तर आपल्याला मैत्रिणींची किंवा कुणाचीच गरज नसते असं मला वाटतं. मला भाऊ नाही याचा खंत मला कधीच वाटली नाही, इतकी माझी बहीण मला सपोर्ट करते. तर आता थोड्या वेळात गाडी येईल, आपण गाडीत बसल्यावर एकदा बोलूया आणि त्यानंतर आपण सकाळी भेटूया. चला बाय.
तर रात्रीनंतर मी तुम्हाला डायरेक्ट आत्ताच भेटत आहे. मध्ये आधी काही व्हिडिओ करणं झालं नाही, कारण आलो मला वाटतं आठ वाजता पोचलो आम्ही, आठ दहा तासाच्या प्रवासानंतर. आणि त्यानंतर सकाळी आल्यानंतर नाश्ता केला, ब्रेड चहा असं खाल्लं आणि आता निघालो आहोत. खालीच रेस्टॉरंट आहे जेवायला, इथं आहे ताई, ताईचा पण व्हिडिओ चालला आहे. अनुश्री आहे बाथरूममध्ये आणि आम्ही दोघी आता चाललो आहोत. आम्ही दोघी नाही, आम्ही चौघी आता चाललो आहोत जेवायला. आहे की नाही ओवी? कसं वाटलंय तुला आज पहिल्यांदा ट्रॅव्हल्समध्ये बसल्यावर? मस्त वाटलं ना, मजा आली ना खूप, होय की नाही? आता आपण जेवताना भेटूया, होय की नाही? चला तर मग जेवताना भेटूया. मग तीर्थधामला जाणार आहोत, तिथे पण आपण छानपैकी व्हिडिओ करूया, तुम्हाला तेही दाखवते.
इथे इथे पांढरे ते घे. हॉटेलची टॉवेल आहे, तीन टॉवेल.
चला आता आम्ही सगळे आवरून तयार आहोत. आता आपण चाललेलो आहोत साई दर्शन बघायला आणि तिथं भारत दर्शन आहे. मी तर पहिल्यांदाच चालली आहे त्या ठिकाणी, म्हणजे साईबाबांना आलेले आहे, पण भारत दर्शनला पहिल्यांदाच येत आहे. बघा ओवी कालचा फ्रॉक घातलेला आहे छानपैकी, ताईने पण न्यू ड्रेस घातला आहे आणि मी पण. आपण छान तयार आहोत. आता आपण निघूया. तिथं आपण गेल्यानंतर तुम्हाला मी भेटते, तोपर्यंत बाय बाय. मस्तपैकी चहा घेऊया. आपलं जे आपण जिथं हॉटेलमध्ये उतरलो आहोत म्हणजे लॉजमध्ये, तिथेच खाली हॉटेल आहे. छान आहे व्हरायटी. दुपारी जेवताना व्हिडिओ करायचा विसरला, आता संध्याकाळचा करूया. ओवी काय घेणार, चहा ना का कॉफी? चहा. चहा घेऊया आता सगळेजण आणि मग जाऊया साई दर्शनला, तिथं व्हिडिओ करते. ओवी बरी इथं तुझा व्हिडिओ काढूया मस्त करंजा समोर. ये इथं समोर थांब ना एक मिनिट, इथं इथं तिला दोन मिनिट.
इकडं इकडं आता परत वेळ मिळतो.
हो हो,
कोण करतो? कुठं आलो ना आपण?
मला रस्ताच माहित नाहीये.
मग म्हणून पुढे येऊ नको.
बर.
तर अशा छोट्याशा अं, ह्याच्यामध्ये आम्ही बस
ओय बघू. हे आहे साई तीर्थ आणि आता इथे छान असं छोटीशी रेल्वे आहे, बघू शकता. यामध्ये आपण बसलेलो आहोत आणि आता आपला प्रवास इथं सुरू होतोय. ओवी, छान वाटतंय, मस्त वाटतंय.
अनुष्ठी व्यवस्थित बघ सगळं.
पडशील हं, अनुष.
परी सगळं बघ.
नमस्कार, भारतवर्ष के प्रमुख तीर्थ स्थलों की यात्रा में आपका स्वागत है। आज हम उन अद्भुत मंदिरों का दर्शन करने जा रहे हैं जिनका निर्माण आज से सदियों पहले हमारे पूर्वजों ने किया था। तो आइए इस यात्रा का प्रारंभ महानगरी मुंबई से करते हैं। पूरे देश से यहाँ लोग आते हैं और ये नगरी किसी को नाराज नहीं करती। गेटवे ऑफ इंडिया, भारत का ये प्रवेश द्वार इस समुद्र के तट पर सौ से भी ज्यादा सालों से खड़ा है।
कसं आहे परी? खूप सुंदर वाटतं हे सगळं बघताना. तर आनंद घ्या तुम्ही.
यहाँ के जो प्रमुख मंदिर हैं उनमें से एक है श्री गणेश जी का श्री सिद्धि विनायक मंदिर। तो पहले दर्शन करते हैं श्री गणेश जी के और दर्शन करने के साथ ही साथ ले लेते हैं गणपति बाप्पा का आशीर्वाद भी। इस मंदिर का निर्माण श्रीमती देवबाई पाटिल ने सोलह नवंबर सन अठारह सौ एक में करवाया था। ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी। अब हमारी यात्रा नर्मदा के उस पार उत्तर दिशा में होगी। हम वाराणसी नगरी से होते हुए दर्शन करने जाएंगे चार धामों में से एक और धाम श्री केदारनाथ जी के। केदारनाथ शिव जी का मंदिर है। इसे खुद पांडवों ने बसाया था ऐसा माना जाता है। आज का जो मंदिर है उसकी रचना बारह सौ साल पुरानी है। इस मंदिर के द्वार हर साल केवल अक्षय तृतीया से कार्तिक पूर्णिमा तक यानी लगभग छह महीने खुले रहते हैं।
महादेव महादेव. ओम नमः शिवाय.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तर चला केदारनाथचं दर्शन घेऊन पुढचा धाम बघायला.
हिमालय के गढ़वाल क्षेत्र की पहाड़ियों में बसा बद्रीनाथ जी का मंदिर भी लगभग तीन हजार वर्ष पुराना है। भगवान विष्णु के इस मंदिर का उल्लेख महाभारत, भागवत पुराण, पद्म पुराण, इन सभी ग्रंथों में पाया जाता है। तो आइए दर्शन करते हैं श्री बद्रीनाथ जी के।
चला बद्रीनाथचं पण दर्शन झालं, आता जाऊया अजून पुढे. चला.
सदियों से लाखों करोड़ों लोग आषाढ़ी एकादशी के दिन भगवान विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं। साल पुराना ये मंदिर भक्त पुंडलिक की भक्ति का प्रमाण भी है और महाराष्ट्र की संत परंपरा का आधार भी।
पांडुरंग हरी. तर चला आपल्या महाराष्ट्रातल्या पंढरीनाथाचं दर्शन घेऊन आता पुढे.
महाराष्ट्र से अब सीधे चलते हैं जिंदा दिल पंजाब के स्वर्ण मंदिर में। सिखों के चौथे गुरु श्री गुरु रामदास जी ने ये मंदिर पंद्रह सौ सतहत्तर में बनवाया था और अठारहवीं सदी में महाराजा रणजीत सिंह जी ने सात सौ पचास किलो स्वर्ण अर्पण करके दरबार साहिब को सोने से सजाया था। ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब। वाहे गुरु जी दा खालसा, वाहे गुरु जी दी फतेह। जो बोले सो निहाल, सत श्री अकाल।
चला
हमारा अगला पड़ाव है पुरी का जगन्नाथ मंदिर, जिसमें बसे हैं साक्षात भगवान श्री कृष्ण यानी जगन्नाथ, बलभद्र यानी बलराम और सुभद्रा। भगवान जगन्नाथ का ये मंदिर सुप्रसिद्ध चार धामों में से एक है और चार धाम की यात्रा की शुरुआत भी यहीं से की जाती है। सन ग्यारह सौ चौहत्तर में कलिंग देश के राजा अनंत वर्मा ने इस मंदिर का निर्माण करवाया था और तब से भगवान जगन्नाथ की रथ यात्रा पूरे विश्व में विख्यात है।
चला, जगन्नाथपुरीचं पण दर्शन झालं, समुद्र बघितला, आता पुढे जाऊया.
अब चलते हैं दक्षिण भारत के मीनाक्षी मंदिर की ओर। मीनाक्षी जो देवी पार्वती का रूप हैं, उनके मंदिर का ये एक हजार स्तंभों का प्रतीक है। इस मंदिर में तैंतीस हजार मूर्तियां हैं और यहाँ दर्शन के लिए रोज पंद्रह हजार से भी अधिक भक्त आते हैं। आंध्र प्रदेश के चित्तूर की ये पहाड़ियां हमें पहुंचाएंगी भारत के सबसे प्रसिद्ध मंदिर तिरुपति बालाजी के दर्शन के लिए।
चला, तिरुपतीला.
सत्रह सौ साल पुराना ये मंदिर हमारे प्राचीनतम मंदिरों में से एक है। इस मंदिर में संस्कृत, तेलुगु, तमिल और कन्नड़ भाषाओं में इतिहास बताने वाले छह सौ चालीस शिलालेख हैं और सत्तर हजार से भी अधिक भक्त यहाँ प्रतिदिन श्री बालाजी का दर्शन करने आते हैं। तो आइए हम भी श्री बालाजी के दर्शन करके उनका आशीर्वाद प्राप्त करते हैं।
वेंकटरमणा गोविंदा.
अब इस तीर्थ यात्रा के समापन का समय आ गया है, पर इसे समाप्त करने ले लेते हैं साईं बाबा का आशीर्वाद। यही वो सौ साल पुरानी शिरडी है, हमारे साईं की शिरडी।
प्रकट हुए थे जैसे साईं, निकल गए किसी ओर, बांध गए भक्तों के मन में श्रद्धा की एक डोर।
ओम साईराम.
तो अब अनुमति दें, साईं बाबा के आशीर्वाद के साथ इस तीर्थ यात्रा का समापन करते हैं। हमें आशा है कि आपकी ये यात्रा सफल हुई और आप हमें फिर से आपकी सेवा करने का मौका जरूर देंगे। नमस्कार।
कसं वाटलं संपूर्ण भारत दर्शन? तर हा व्हिडिओ इथंच थांबवूया आणि उद्या भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. फेस नाहीये, फेस नाहीये,
हे काय फेस
फेस ग त्यांचा
फेस नाही, चेहरा नाही.
चेहरा, चेहरा करू. आता इथं साई तीर्थदर्शनमध्ये संध्याकाळी आपल्याला साईबाबांचं दर्शन देतात. म्हणजे जो जिथं चित्रपट दाखवतात तेच हे कलाकार आहेत. पण कलाकार नाही म्हणावं असं वाटलं, कारण साक्षात साईबाबांचं दर्शन घेतल्याचा अनुभव मिळाला आणि तो खूप अद्भुत होता. त्यांचा आशीर्वाद देण्याची पद्धत म्हणा किंवा त्यांचं संपूर्ण एक रूप म्हणा, हे साक्षात साईबाबाच वाटले नव्हे, साईबाबाच आहेत. आणि त्यांच्यासोबत एक फोटो काढला आणि ओवीला त्यांनी आशीर्वाद दिला, ताईला आशीर्वाद दिला, सगळ्यांना मला आशीर्वाद दिला. ओवीला त्यांनी दोन चॉकलेट्स दिले आणि खूप ओवी आनंदी झाली. म्हणजे आपल्याला साक्षात खरंच बघा, तुम्ही सुद्धा बघू शकता की साईबाबाच आपल्याला भेटले आणि आपण नतमस्तक होतोच त्यांच्यापुढं, असं त्यांचं ते रूप आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही स्वामी भक्त आहात, तर असं काही नाही आहे. माझी ताई स्वामी साई भक्त आहे आणि मलाही साईबाबांबद्दल वाटतं असं काही नाही आहे की स्वामी भक्तांनी साई भक्तांपाशी जाऊ नये किंवा दोन मूर्ती एकत्र ठेवू नयेत, अशा अनेक गोष्टींच्या अफवा पसरवल्या जातात. पण इथून तिथून जसे बाबा म्हणतात सबका मालिक एक है, तसेच आपले स्वामी असू दे, साई असू दे, हे सगळे आपल्यासाठी एक गुरुच आहेत. तुम्ही कोणत्याही गुरुचं करा, फक्त मनापासून करा, श्रद्धेनं करा. ते तेच सांगतात, श्रद्धा आणि सबुरी आपल्याला बाकी काही नको. जेव्हा आपली त्यांच्यावर श्रद्धा असते म्हणजेच विश्वास असतो तेव्हा आपल्याला कशाची कमी पडत नाही. आणि सबुरी म्हणजे थोडासा वाट बघणं ज्याला म्हणतो आपण, सबुरी म्हणजे काय तर थोडीशी वाट बघणं. प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते, त्या वेळेत सगळं काही आपल्याला मिळतं. आणि ओवीला खूप समाधान झालं. ओवीच्या हातावरचा टॅटू तुम्ही बघितला असेल, मी श्री स्वामी समर्थचा टॅटू काढला. तो परमनंट नाही, तात्पुरता टेम्पररी आहे. हे घ्या साईबाबांचं दर्शन जवळून अगदी. आणि इथं छान अशी सायकल होती फोटो काढण्यासाठी. ओवी किती क्यूट दिसत आहे बघा. आणि खरंच ओवीच्या, फक्त ओवीच्या आनंदासाठी, कारण ओवी गेले बरेच दिवस झाले फ्रेश नव्हती, मला ते जाणवत होतं आणि म्हणून आम्ही ओवीसाठी ही ट्रिप खास केली. नाहीतर माझ्या आत्ता काहीही डोक्यात नव्हतं इथं येण्याचं. पण बाबांच्या मनात असलं किंवा आपल्या महाराजांच्या मनात असलं की ते आपल्याला बोलवून घेतात. म्हणतात ना, ज्यांचं ज्यांना बोलवणं येतं तेच बाबांपर्यंत किंवा महाराजांपर्यंत पोचू शकतात. आणि तोच अनुभव इथं आल्यावर मला आला. खरंच आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात, आपल्या चॅनेलवर खूप साई भक्तसुद्धा आहेत, मला माहीत आहे, ज्यांचा